नमस्कार. मागील वर्षाच्या सततच्या पावसामुळे आपल्या काटोल तालुका, नरखेड तालुक्यातील संत्रा मोसंबी उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आम्ही स्वतः बांधावर जाऊन, स्वतः शेतामध्ये जाऊन या गोष्टीची पाहणी केली. पाहणी केल्याच्या नंतर याचं निवेदन दिलं, याच्यासाठी पाठपुरावा केला की कुठंतरी याचे सर्वेक्षण झाले पाहिजे आणि सर्वेक्षण होऊन आमच्या या शेतकरी बांधवाला कुठंतरी एक चांगली मदत म्हणून 50,000 रुपये हेक्टरी याला मदत झाली पाहिजे, अशी आमची त्यामागची पार्श्वभूमी होती. आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला, कुठल्याच पद्धतीची कारवाई त्या ठिकाणी झाली नाही. आम्ही पाठपुरावा केल्याच्या नंतर मोठे आंदोलन केले, नागपूरच्या संविधान चौकामध्ये आंदोलन केले, त्याच्या वतीनं आमच्यावर केसेस लागले, आमच्या 50 कार्यकर्त्यांना सुद्धा अटक झाली. हे झाल्याच्या नंतर कुठंतरी शासनाचे डोळे उघडले. डोळे उघडून झाल्याच्या नंतर कुठंतरी पंचनाम्याचे आदेश देण्यात आले. आदेश देण्यासाठी पंजाबराव कृषी विद्यापीठ असेल, या राज्याचं कृषी विभाग असेल किंवा जिल्हा परिषदेचा कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी सर्वेक्षण चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे आणि सर्वेक्षण झाल्याच्या नंतर 50,000 रुपये हेक्टरी आमची ही मागणी आहे की त्या ठिकाणी आमच्या शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे. पण आज सांगताना आनंद होतो की आपल्या भागातील काटोल तालुका, नरखेड तालुक्यामध्ये 47 कोटी रुपये हे 36,000 रुपये हेक्टरीप्रमाणे आमच्या या शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. या ठिकाणी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचा मी त्या ठिकाणी धन्यवाद देतो की आपण केलेल्या या संघर्षाला, आपण केलेल्या या पाठपुराव्याला आणि आपण केलेल्या या आंदोलनाला यश आलं. धन्यवाद.